नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुन्हा एकदा स्वागत आहे. आज स्पेशली आपण अशी व्हरायटी घेऊन आलो की जी तुमच्यासाठी असं काठपदर सोडून थोडं वेगळं असणार आहे. ऑफिस, छोट्या मोठ्या फंक्शन आणि कुणाला द्यायला वगैरे. स्वतःला वापरली तर खूप रिच साडी आहे, पण तुम्ही देणार त्यांचे पण असं एक वेगळी व्हरायटी असणार आहे, जी की त्यांना पण तुम्हाला आवडेल. आणि अशी एक व्हरायटी आहे सेमी रॉ सिल्क. पण रॉ सिल्क असलं तरी एकदम सॉफ्ट मटेरियल असणार आहे. तुम्ही क्वालिटी बघा, क्वालिटी एक लक्षात घ्या, आपल्या इथं क्वालिटी म्हणजे क्वालिटी ह्या एकच गोष्ट मेंटेन केली जाते, क्वालिटी. ही साडी तुम्हाला कमी रेंजमध्ये बाहेर मिळू शकते, पण ही क्वालिटी तुम्हाला कुठेही बघायला भेटणार नाही. ज्यांना क्वालिटी हवी असेल आणि वेगळी व्हरायटी, रिच व्हरायटी, ऑफिससाठी, असं कॉलेजच्या फंक्शनसाठी, कुठल्या तरी फंक्शनसाठी एका की अशी लाईट वेट पण वेगळी दिसायला पाहिजे साडी, अशीच एक साडी घेऊन आलो जी की खूप रिच, मस्त आणि एक नंबर साडी असणार आहे. सेमी रॉ सिल्क ही साडी बघा, सेमी रॉ सिल्क साडी आहे विथ असं वर्क केलेलं आहे, पॅच वर्क प्लस असा बुट्टा पण आहे. हे रॉ सिल्क एवढं छान असतं की अंगावर बसतं पण छान आणि मेन म्हणजे ह्या साडीला मेंटेनन्स वगैरे नाही आहे, घरी धुवून वापरू शकता. ह्या साडीचा असणार आहे पदर, पदराला एकदम असं डिसेंट व्हरायटी आहे, म्हणजे असं झकपक नाही ह्याच्यामध्ये साडी, पण रिच दिसणारी साडी आहे. हा पदर असतो, ब्लाऊज पण तुम्हाला कॉन्ट्रास्ट आला आहे बघा, हे ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे आणि रिच व्हरायटी आहे, रिच. ज्यांना हवे असेल त्यांनी आपल्या शॉपला व्हिजिट करा, कारण कलर्स खूप छान आलेत. आणि मेन म्हणजे ह्याच्यात प्रत्येकाची डिझाईन तुम्हाला वेगळी बसणार आहे या साडीची. तुम्हाला एक एक दाखवतो मी. हे बघा, ह्या साड्या काय सुंदर साड्या आहेत बघा, एक नंबर व्हरायटी असणार लाईट वेटमध्ये, नो मेंटेनन्स साडी, वॉशेबल आहे. एवढे कलर्स आलेले आहेत त्याच्यामध्ये, प्रत्येकाची डिझाईन. आता ही बघा, ही वारली डिझाईन काय सुंदर डिझाईन आहे. वारलीमध्ये असं छान केलंय, बॉक्समध्ये वारली आहे, प्लस लायनिंगचा पल्लू, गोंडे वगैरे. आणि ही साडी कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस, खूप सुंदर व्हरायटी आहे. तुम्हाला द्यायला ऑफिससाठी असं खूप वेगळी व्हरायटी आणि रिच आहे. हा मस्टर्ड कलर, काय सुंदर कलर्स आहेत, सगळे असे फ्रेश कलर्स येतील तुम्हाला आणि वेगळे कलर. ज्यांना हवे असेल त्यांनी शॉपला व्हिजिट करा, कारण ह्या साड्या तुम्हाला ऑनलाईन वगैरे काही भेटणार नाहीये, प्रत्यक्षात तुम्हाला शॉपला येऊन व्हिजिट करावं लागणार. हे बघा, हा ब्ल्यू कलर काय सुंदर कलर दिला बघा आपण, ब्ल्यू. असे वेगळे कलर्स आहेत. हा पण बघा, पॅरेट ग्रीन, हा ग्रे कलर काय सुंदर आहे. ज्यांना छोट्या मोठ्या फंक्शनला काठपदर काठपदर नको असतं ना, त्यांच्यासाठी हा एक नंबर पर्याय असणार आहे. आणि मेन ह्या साड्याची रेंज पण मस्त आहे. आणि तुम्ही द्यायला घ्यायला समजा एखादी वयस्कर व्यक्ती आहेत, असं काठपदर सोडून थोडं वेगळं, त्यात थोडं वर्क वगैरे, मशीन वर्क वगैरे, असं काटपण जरीचे वगैरे नको, हे एकदम बेस्ट आहे. ही साडी 18 वर्षाची ताई पण घालू शकते आणि 60 वर्षाची आजी पण घालू शकते. ही अशी साडी आहे, एकदम रिच व्हरायटी, लाईट वेट असल्यामुळं काहीही प्रॉब्लेम नाही ह्या साड्याचा. आता ह्या साड्या बघा की किती सुंदर साड्या आहेत या. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करायचा आहे. एक साडी तुम्हाला ही खोलून दाखवतो.
हे बघा, ही साडी पूर्ण वारली डिझाईन आहे, मशीन वर्क असतं, रॉ सिल्क मटेरियल खूप छान आहे ही साडी आणि घरी धुवून वापरायची साडी आहे. कुठलंही मेंटेनन्स नाही, काहीही नाही. आणि हा कॉन्ट्रास्ट असणारा ब्लाऊज पीस. ज्यांना हवे असेल त्यांनी शॉपला व्हिजिट करा. ज्यांना हवे असेल त्यांनी शॉपला व्हिजिट करा. छान व्हरायटी आहे, नवीन आहे आणि रेट पण तुम्हाला फक्त 1595 रुपयाला बसणार आहे ही साडी, फक्त 1595. ज्यांना हवे असेल त्यांनी शॉपला नक्की व्हिजिट करायची या साडीसाठी, कारण लिमिटेड स्टॉक आहे. हे आपण बनवून घेतो स्पेशली. ही साडी मटेरियल पूर्ण प्लेन असतं, त्यावर आपण हे वर्क वगैरे स्वतः बनवून घेतलेलं असतं. क्वालिटी तुम्हाला एक नंबर असणार आहे साडीची. क्वालिटी बाबतीत नो एक्सक्यूज. ज्यांना बी हवी त्यांनी शॉपला व्हिजिट करा. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, कारण युनिक व्हरायटी आहे आणि पटकन शॉपला व्हिजिट करा.